जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपल्या बैलगाडी क्षेत्रामधला आज एक नामांकित बैलगाडा शर्यतीच्या बद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत आणि सर्व बैलगाडा प्रेमींना माझ्याकडून आज शुभेच्छा देखील देईल आणि माझ्या चॅनलकडून देखील आज शुभेच्छा देईल मित्रांनो. काल खटाव या ठिकाणी मित्रांनो ओपन बैलगाडा शर्यतीचा अड्डा झाला मित्रांनो. त्या अड्ड्यामध्ये सर्वप्रथम आज आप्पांचं नाव घेतलं जाईल मित्रांनो. दादा सरकार पंढरी शेठ फडके यांच्यानंतर जो कोणी घाटावर जो सर्वात मोठा नाव दिला असेल तो मिलिंददादा पाटील, कोसगावचे आमचे सावकार ग्रुपचे मिलिंददादा पाटील यांनी अकरा गोंडे अकरा बादल्या अकरा बोकड याच्यावर नाव दिलं आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आप्पांनी नाव दिला होता, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आज मिलिंददादांनी नाव दिलं आहे मित्रांनो. आणि असं नाही, दोन्ही कोणतीही साईड चालेल, डावी किंवा उजवी. आणि महत्वाचं सांगायचं झालं तुम्हाला तर पहिऱ्याचा डावीतनं जर काय भुंगाच्या गल्यात कोण असेल कोण नाही हे तुम्हाला माहीत नसणार, पण मला देखील माहीत नाही, तरी पण मी सांगण्याचा एक प्रयत्न करेन. डावीमध्ये जर भुंगा जर पळाला तर त्याच्याबद्दल हेडुटण्याचा सुंदर असेल किंवा कॉकटेलला असेल किंवा आपला म बकासूर असेल मित्रांनो, हे हे देखील पैरे होऊ शकतात. नामांकित जे बैल आहेत हे देखील त्याच्या गळ्यात पळू शकतात. आणि जर उजवीला जर काय पळायचा झाला मथुरला, सॉरी आपल्या भुंगाला, तर आपल्या भुंगाला मथुरचा देखील पैरा होऊ शकतो. कारण की मिलिंद दादा आणि राहुल पाटील यांच्यामध्ये या विषयावर चर्चा देखील झाली होती गेल्या उन्हाळ्यामध्ये का बाबा आपण एकदा भुंगाची आणि मथुरची गाडी पळवू, तर कदाचित घाटावर ती देखील गाडी पळेल. किंवा आपला राऊत, किरण राऊत यांचा लखन देखील पळू शकतो उजवीला. किंवा अजून आहेत म्हणजे नामांकित बैल आहेत, त्यांची काही नावं मला पण एवढी काही माहीत नाही, पण असे पैरे होऊ शकतात. जे लोकांना म्हणजे असा वाटतो की बाबा कोण भुंगाच्या गळ्यात पळेल ते सांगू शकत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला नावं सांगलेली आहेत, डावीला कोण पळेल आणि उजवीला कोण पळेल. आणि एक घोटचा सर्जा देखील भुंगाच्या गळ्यात पळू शकतो, उजवीला जर गाडी असेल तर मथुर देखील पळेल. म्हणजे अशी भरपूर बैल आहेत का ती भुंगाच्या गळ्यात पळू शकतात. आणि डावीला देखील मी तुम्हाला सांगला बकासूर म्हणा, म्हणजे अशी नामांकित बैल देखील पळणार आहेत मित्रांनो. खरोखर चांगला असा नियोजन आहे तेरा तारखेचा ही शर्यत मित्रांनो, सर्वांनी तुम्ही आवर्जून बघा. आणि येत्या कालामध्ये थोड्याच अ, दिवसात आपल्या ज्या भुंगाने नाव केला महाराष्ट्रभर आणि सावकार ग्रुपचा देखील त्यांनी नाव केला. मिलिंद दादाचा आज संपूर्ण महाराष्ट्रात नाव होतंय आणि खटाव या मैदानामध्ये नाव दिला का बाबा येत्या तेरा तारखेला अकरा गोंडे अकरा बादल्या अकरा बोकड याच्यावर नाव सोडलं आहे. आणि ज्यांची कुणाची इच्छा असेल का बाबा महाराष्ट्रातून कोणी पण त्यांना ओपनला नाव द्या असा त्याही बॅनर सोडलेला आहे. जे इच्छुक असतील बैलगाडा मालक त्यांनी आवर्जून त्यांना जोड द्या मित्रांनो. खरोखर चांगली अशी महाराष्ट्रातल्या जनतेला आणि बैलगाडी शौकीन शौकीनांना एक अ, चांगली अशी शर्यत आणि लढत बघायला भेटणार आहे मित्रांनो. खरोखर चांगली अशी लढत होईल. चला मित्रांनो, धन्यवाद.